मुख्यमंत्री devendrfadanvis यांच्या महायुती सरकारला एक वर्ष पूर्ण होत असतानाच दोन मंत्र्यांना काढून टाकण्याची वेळ त्यांच्यावर आली. वर्षपूर्तीच्या तोंडावरच माणिकराव कोकाटेंकडून क्रीडा मंत्रीपद काढून घेण्यात आलंय, पण कोकाटे अजूनही मंत्रिपदावर कायम आहेत. महाविकास आघाडीचं सरकार असताना नवाब मलिक होते, तसेच आता कोकाटेही बिनखात्याचे मंत्री झालेत. म्हणजे मंत्रिमंडळातून त्यांची हकालपट्टी केली, पण खरंच केलीये की नाही असा सगळा प्रकार आहे. कृषी खातं काढल्यानंतर आता कोकाटेंकडून क्रीडा खातंही गेले. त्यामुळेच आपण या व्हिडिओमध्ये हे नेमकं प्रकरण काय, त्याचा राजकीय अर्थ काय, फडणवीसांनी ही कारवाई का केली आणि यातून उपमुख्यमंत्री अजित पवारांसाठी काय इशारा आहे हे आज आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी शशिकांत हिवरकर आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. मुख्यमंत्री devendrfadanvis यांच्या शिफारसीवरून काल 17 डिसेंबरच्या रात्री राज्यपालांनी एक खातेबदल केला. यामध्ये MANIKRAOKOKATE यांच्याकडील क्रीडा, अल्पसंख्याक आणि वक्फ अशा सर्वच खात्यांचा कार्यभार उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष ajitpawar यांच्याकडे देण्यात आलाय. पण हा बदल का करण्यात आला आहे हे समजून घेण्यासाठी आपल्याला नेमकं काय प्रकरण आहे हे अगोदर समजून घ्यावं लागेल. नेमकं प्रकरण काय, तर MANIKRAOKOKATE यांच्यावरील ही कारवाई अचानक झालेली नाही, तर त्याला 30 वर्षांपूर्वीच्या एका जुन्या प्रकरणाची पार्श्वभूमी आहे. बनावट कागदपत्रांच्या आधारे शासकीय कोट्यातील 2 सदनिका हडपल्याच्या आरोपावर जिल्हा न्यायालयानं बुधवारी 16 डिसेंबरला कोकाटे आणि त्यांचे बंधू विजय या दोघांचीही खालच्या कोर्टानं सुनावलेली शिक्षा कायम ठेवली. कोकाटे बंधूंना 2 वर्षांची सक्त मजुरीची शिक्षा सुनावली, तसेच अटक वॉरंटही बजावलं. उच्च न्यायालयानं या शिक्षेला किंवा वॉरंटला त्वरित स्थगिती न दिल्यानं कोकाटे यांची अडचण वाढली. वॉरंट निघाल्यानंतर ते बीपी वाढल्यानं सध्या मुंबईतील लीलावती रुग्णालयात दाखल आहेत. आता प्रश्न निर्माण होतो, मग फडणवीसांनी कारवाई का केली? महापालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली असतानाच या प्रकरणामुळे सरकारची प्रतिमा मलिन होत होती. विरोधी पक्षांनीही राजीनाम्यासाठी सरकारला धारेवर धरलं होतं. ही बाब लक्षात येताच मुख्यमंत्री devendrfadanvis यांनी कोकाटेंना बिनखात्याचा मंत्री करण्याचा निर्णय घेतला. लोकप्रतिनिधित्व कायद्यानुसार 2 वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त शिक्षा झालेली व्यक्ती मंत्रिपदावर असू शकत नाही किंवा त्याची आमदारकी खासदारकीही जाते. महायुती सरकार हे स्वच्छ प्रतिमेचं आहे, ही बाब अधोरेखित करण्यासाठी कोकाटे यांच्याकडून तातडीनं खाती काढून घेण्याची शिफारस मुख्यमंत्र्यांनी राज्यपालांकडे केली. राजीनामा न घेता केवळ बिनखात्याचा मंत्री का केलं? कोकाटे यांनी आपला राजीनामा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष असणारे ajitpawar यांच्याकडे सोपवलाय, पण तो राजीनामा राज्यपालांकडे दिला नाही किंवा तो राज्यपालांकडे पाठवण्यातही आला नाही. त्यामुळे फडणवीस हे हकालपट्टी करत नाहीत किंवा राजीनामा राज्यपालांकडे जात नाही तोपर्यंत कोकाटे हे महायुती सरकारमध्ये कॅबिनेट मंत्री म्हणून राहणार आहेत. म्हणजे त्यांना मंत्री म्हणून असणारे सर्व लाभ मिळणार आहेत. यामागे सरकारची एक विशिष्ट रणनीती दिसते. पहिली गोष्ट म्हणजे न्यायालयाच्या निर्णयाची प्रतीक्षा.
हायकोर्टाने या प्रकरणाची तातडीने सुनावणी करण्यास नकार दिलाय. त्यामुळे शुक्रवारी नियमित सुनावणी होणार आहे. हायकोर्टानं शिक्षेला स्थगिती दिली तर कोकाटेंचं मंत्रिपद शाबूत राहू शकतं. त्यामुळे घाई गडबडीत तडकाफडकी राजीनामा न घेता थंडा करके खाव अशी रणनीती फडणवीस सरकारची दिसते. आणि दुसरी बाब आहे राजकीय गरज. नाशिक जिल्ह्यात छगन भुजबळ यांना सक्षम पर्याय म्हणून अजित पवारांनी कोकाटे यांच्यावर मोठी राजकीय पैज लावली आहे. भुजबळ हे अजित पवारांसाठी डोईजड होत असल्याचं आपण बघितलं होतं. तसेच धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यानंतर रिक्त जागेवर भुजबळांची वर्णी पवारांना लावावी लागली होती. त्यामुळे कोकाटेंचा तात्काळ राजीनामा न घेता कायदेशीर प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत त्यांना मंत्रिमंडळात कायम ठेवून केवळ खाती काढून घेण्याचा मध्यममार्ग निवडण्यात आला आहे. म्हणजे विरोधात निकाल गेल्यास कोकाटेंना उद्या शुक्रवारी मंत्रिपद सोडावं लागेल. या सगळ्यातून अजित पवारांना काय संदेश आहे? या संपूर्ण कार्यवाहीतून उपमुख्यमंत्री ajitpawar यांना एक स्पष्ट संदेश किंवा धोक्याचा इशारा मिळाला आहे. कोकाटे हे अजित पवारांचे समर्थक मानले जातात, पण या कारवाईमुळे महायुतीमध्ये मुख्यमंत्री फडणवीस हेच सबकुछ आहेत, सरकारवर त्यांचाच वरचष्मा आहे हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय. सत्तेत आल्यानंतरही कायदेशीर बाबी आणि भ्रष्टाचाराच्या आरोपांच्या बाबतीत कोणतीही तडजोड केली जाणार नाही हा इशाराही या निमित्तानं मिळालाय. वर्षभरातच धनंजय मुंडे यांच्यानंतर ajitpawar गटाची ही दुसरी विकेट पडली आहे. त्यामुळे पक्षाच्या प्रतिमेला धक्का बसलाय. अशाच पद्धतीनं कारवाई सुरू राहिली तर अजित पवारांसाठी येत्या काळात आणखीन अडचणीचं ठरू शकतं. पण या सगळ्यांबद्दल तुम्हाला काय वाटतं? फडणवीसांना केलेली कारवाई योग्य आहे का? राजीनामा घ्यायला हवा होता की बिनखात्याचं मंत्री करणं योग्य आहे? यातून अजित पवारांना कोणता मेसेज देण्यात आलाय तर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या TOD Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.